तीन प्रकारचे लोक असतात जगात, कुठेही जा, प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये कळसाला पाणी तीन: संरक्षित, सुरक्षित आणि उपेक्षित. संरक्षित म्हणजे संस्थेच्या जवळ असणारे लोक. सुरक्षित म्हणजे ह्या संरक्षित लोकांच्या जवळ असणारे लोक, त्यांच्या आशीर्वादाने जगणारे लोक. आणि उपेक्षित म्हणजे संरक्षित आणि सुरक्षित पासून कोसोदूर असलेले लोक. पण संरक्षित, सुरक्षित आणि उपेक्षित या तिन्ही लोकांना जर सन्मानाची आणि आदराची वागणूक दिली असेल तर ती हिरवळकर सरांनी दिली. संरक्षित लोक ही तेवढेच महत्वाचे, सुरक्षित ही तेवढेच आणि उपेक्षित ही तेवढेच. त्या दृष्टीनं सरांना 100% मार्क्स आहे. मी यानंतर विनंती करतो श्री प्रमोद माळी सर, कृपया आपण पुढे यायचं लवकर. प्रमोद माळी सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील, सुलांगे हायस्कूलचे क्रीडा भाग प्रमुख.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या महान संस्थेचे सचिव मान्य श्री अनंत कवटाळे सर, 100 वर्ष पूर्ण केलेल्या शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक, माझा स्वामी म्हणेल मी तर माझा स्वामी, स्वामीराव लोईकर सर, जयश्री मॅडम, आताच नूतन नूतन प्राचार्य माननीय इंगळे सर,
स्मार्ट प्राचार्य,
नूतन नूतन उपमुख्याध्यापक माननीय देशपांडे सर, बावकर सर, सगळ्यांच्या मनातलं ओळखणारे मनगोलीकर सर आणि आमचे पाठीराखे, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे ठोंबरे सर आणि माझा जानी दोस्त श्रीकांत उपळेकर सर आणि ऋषिकेशची आम्हाला पुढच्या काळात गरज आहे, कारण आता आम्हाला माणसं ओळखू येणार. कुठला तरी विद्यार्थी भेटतो, आम्ही म्हणतो काय चाललंय कोल्हे, नाही मी लांडगे सर. बरं बरंच बदल, दाढी मिशाला आवाज बदल, अंदाज म्हणजे आम्ही खडा टाकण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेश, आम्हाला उपचाराची पुन्हा गरज आहे, आता थोडा थोडा इफेक्ट व्हायला लागला. असे सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आज काल सर निवृत्त झाले, त्यांच्या खूप आठवणी दाटून आल्या, आम्ही भावनिक झालो, कारण 24 वर्षाच्या पूर्वी आम्ही नोकरीला लागलेल्या माणसं रिटायर झाले काय वाटत नाही, कारण त्यांचा आणि आमचा सहवास खूप कमी असायचा. पण 24 वर्ष आमची एकत्र गेली आणि सगळ्यात महत्वाची ती रात्र मी विसरू शकत नाही. आम्ही बेंगलोरला सहलीला गेलो होतो आणि त्या सहलीमध्ये उटी काही किलोमीटर असताना सरांना फोन आला की त्यांच्या आईला पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यावेळेस त्यांना सहलीतून माघारी यावं लागलं. तर त्यावेळेस त्यांच्यासोबत एक तगडा माणूस पाहिजे म्हणून गौरकर सरांनी माझी नियुक्ती केली. या रेल्वे रिझर्वेशन नाही येताना काय नाही, गर्दीत नाही, याच्यातनं कुठनं बी हीच गडी याला आणू शकते. आणि मग आम्ही एका जनरलच्या डब्यात घुसलो. रवी सरांच्या मॅडमने डबा वगैरे आणून दिला. सर दुःखात होते. आता सरांचं मन वळवण्यासाठी मी काय काय सांगत होतो अख्खी रात्र त्या रेल्वेच्या डब्यात. आम्ही काय शाकाहारी मांसाहारी गप्पा हाणल्या असतील आमच्या आम्हाला माहिती, कारण ती सगळी कानडी होती, मराठी काढणारी दोघच, त्यामुळे मोठ्याने बोललं तरी काय नाही. आणि तो सहवास लाभला आणि हृदयाला हृदय मिळालं. आणि खरे हिरोळीकर सर काय आहे ते मला कळालं. खुर्चीवर बसल्यावर त्यांनी तालीम म्हणजे आमचा जीव की प्राण. आमची 1953 सालची तालीम आहे. तर त्या तालमीला आतून बाहेरून प्लास्टर करण्याचं काम सरांनी केलं. खेळाच्या मैदानावर लाल माती असेल, मान्य कवठाळे सर, हिरोळकर सरांनी जे जे मागणी केली ती कधीही डावलली नाही. आणि त्यामुळे आज सुलाखे हायस्कूलचे खेळाडू जे राज्य राष्ट्रीय पातळीवर चमकत आहेत त्याचं श्रेय तुम्हाला आहे. कारण खेळाविषयी तुम्हाला खेळाविषयी एवढी आत्मीयता, खेळ म्हणले की सरांच्या चेहऱ्यावर टवटवी यायची. असे हिरोळीकर सर, त्यांच्या स्वभावाचा कधी कधी मला अंत लागायचं नाही. एखादा पालक नसतो का, बाळाला काकाला घेतोय घेतोय मध्येच चापट देतोय, पुन्हा शाबासकी देताना सुद्धा अंग चोरावं लागायचं, मध्ये चिडतंय काय. पण त्यांचा ते बरोबर होतं, कारण सरांचा हात म्हणजे कुंभाराचा हात. महागुरु तू कुंभार, महागुरु तू कुंभार, वर मारितो थोपटी आत हाताचा आधार. तसा मी त्या शिवसृष्टीतले शिवचारोळ्या शिवलेख लिहिले तर सरांनी लगेच माझा सत्कार केला, संस्थेने पण सत्कार केला. म्हणजे ही शाळा आणि संस्था चुकलं तिथं कानाला पकडणारी आणि योग्य काम केलं तर सन्मान करणारे आहे, आणि त्यामुळेच माणूस घडत असतो. तर मी माझ्या काही भावना कवितेतून मांडणार आहे. आता सगळ्यांच्या कविता ऐकल्या तुम्ही म्हणताल मास्तर बिघडली का काय? बिघडली नाही, बिघडली.
बिघडली.
हिरोळीकर सर, तू चपळ चित्ता खेळातला होता एक काळ. आता कवितेत म्हणून तू म्हणतो बरं का, नाही असे पण.
तू चपळ चित्ता खेळातला होता एक काळ, दुर्दैवी त्या अपघाताने तुटले विजयाची माळ. पण खचून जाईल तो स्वामीराव, पण खचून जाईल तो कसला स्वामीराव, अल्पावधीत सावरलंस मिळवलेस नाव. प्रगतीचा मंत्र आयुष्य बांध नियमाने, गाणं तुझ्या आयुष्याचं तूच गायलं प्रेमाने. संगीताचा वारसा तू जीवापाड जपला, संगीताचा वारसा तू जीवापाड जपला, जादूगार आवाज तुझ्या कंठात लपला. प्रसंगाला तोंड दिले कामाला नाही डाग, प्रसंगाला तोंड दिले कामाला नाही डाग, रागाला तू जिंकलस आळवून गायकी राग. हसताना वाटायचं उधळली वादळ वात, हसताना वाटायचं उधळली वादळ वात, विनोदाने नेहमी वेदनेवर केली मात. उघडीत कधी बसला नाही स्वतःच दुखणं, उघडीत कधी बसला नाही स्वतःच दुखणं, जरा बरं वाटलं की लगेच कामाला जुंपणं. शाळा आणि संस्था हा तर तुझा श्वास, शाळा आणि संस्था हा तर तुझा श्वास, रात्रंदिन विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा ध्यास. सदैव तुझ्या हातांना यशवंतांचा लळा, सदैव तुझ्या हातांना यशवंतांचा लळा, कामगिरी पायांची तुझ्या उजळवली शाळा. आता मात्र सर्व सुखांचे भोगून घ्यावे भोग, आता मात्र सर्व सुखांचे भोगून घ्यावे भोग, पण आयुष्याच्या संध्याकाळी विसरू नका योग, पण आयुष्याच्या संध्याकाळी विसरू नका योग. म्हणजे रोज योगाच्या वर्गाला यायचंय बरं का. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे धन्यवाद. आपण जेवढी सर्व्हिस केली त्यापेक्षा जास्त पेन्शन घ्यावी अशी माझी भगवंताला प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माळे सरांनी आता सरांचा खेळाडू म्हणून उल्लेख केला, परंतु सर खेळाडू तर आहेतच, पण चांगले गवई आहेत, चांगले खवय्ये पण आहेत. शास्त्रीय संगीताचा त्यांना छंद आहे, गायन करतात, भावगीत भक्तिगीत म्हणतात. कोविड काळात स्टार मेकरवर जवळपास 1708 गाणी त्यांनी म्हटलेली आहेत आणि 524 गाणी अद्याप फेसबुकवर आहेत त्यांची. विशेष म्हणजे 3 जुलै 2020 ला आषाढी एकादशी निमित्त प्रत्येक तासाला एक अभंग त्यांनी गायलेला आहे. याप्रमाणे दिवसभरात 24 अभंग त्यांनी गायले आणि भैरवीने सांगता केली. आणि हे कशासाठी, तर स्वतःला आनंद मिळण्यासाठी. पु ल देशपांडे एका ठिकाणी म्हणाले की फुफ्फुसाचा व्यायाम होईल म्हणून जो गाईल तो गवया नव्हे, आणि आरोग्य चांगलं राहील म्हणून जो खाईल तो खवया नव्हे. तर छंद म्हणून, आनंद म्हणून ह्या सगळ्या वाटा ते गुंडाळतात. टाळ्या नाही वाजवणार.
यानंतर मी कुमारी क्षीरसागर मॅडम यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि आजचे सेवामूर्ती माननीय हिरवईकर सर यांच्या कार्यकालावरती मी एक कविता केलेली आहे, ती आज आपल्या पुढे सादर करू इच्छिते. कात टाकली शाळेने हा कार्यकाल तुमचा होता. श्रावणात दाटावी हिरवळ तसे दूर झाले होते मळभ. पल्लवित झाल्या आशा जसे नभ खुले पक्षा. पल्लवित झाल्या आशा जसे नभ खुले पक्षा. तंत्रज्ञानाचे उघडले खाते, संगणक साक्षर होऊ कधी मनात नव्हते. प्रश्न सुटला होता विद्यार्थिनींच्या अस्मितेचा, तो कार्यकाल तुमचा होता. प्रश्न सुटला होता विद्यार्थिनींच्या अस्मितेचा, तो कार्यकाल तुमचा होता. दरवाजे, खिडक्या, पाण्याची टाकी, पंखे, लाईट, सोलर, ब्लॉक, पायाभूत सुविधांचा भरून काढला बॅकलॉग. सामाजिक मदतीने पालटले 100 वर्षातील पान, पूर्ण केली तुम्ही उतराई होण्याची आण. सामाजिक मदतीने पलटले 100 वर्षातील पान, पूर्ण केली तुम्ही उतराई होण्याची आण. शाळेचे दप्तर म्हणजे शाळेचा पाया, शाळेचे दप्तर म्हणजे शाळेचा पाया, क्लर्क ऑफिसची तुम्ही बदलून टाकली काया. क्लर्क ऑफिसची तुम्ही बदलून टाकली काया. आपण कोणा काय द्यावे, आपण कोणा काय द्यावे, करूच बघून सोडून का जावे, करूच बघून सोडून का जावे. अट्टहास धरून केला पाठपुरावा, अट्टहास धरून केला पाठपुरावा, साधे नाही सर अनेकांचा संसार उभारावा, साधे नाही सर अनेकांचा संसार उभारावा. कडक शिस्त, कडक अनुशासन, वेगवेगळ्या स्पर्धेत शाळेचेच प्रशासन. ध्वजगीताला साक्षी इमारत शाळेची, ध्वजगीताला साक्षी इमारत शाळेची, प्रत्येकाला आठवण राहील वाढदिवसाच्या गीताची, प्रत्येकाला आठवण राहील वाढदिवसाच्या गीताची. रंगरंगोटी झाली शाळेची छान आणि म्हणूनच वाढली बार्शीत शाळेची शान. रंगरंगोटी झाली शाळेची छान आणि म्हणूनच वाढली बार्शीत शाळेची छान. माध्यम म्हणून का काय भगवंतानेच पाठवले, माध्यम म्हणून का काय भगवंतानेच पाठवले, डोळ्यात साठवावे असे शाळेचे रूप गोठवले, डोळ्यात साठवावे असे शाळेचे रूप गोठवले. निश्चयाचा महामेरू बहुकीर्तिमान, धाडसी पारदर्शी प्रशासक, अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभले प्रशालेस. क्षमता विकसित झाल्या बहु आमच्या, क्षमता विकसित झाल्या बहु आमच्या, याचा सार्थ अभिमान आम्हास, याचा सार्थ अभिमान आम्हास. गोष्टी अजून बारीक सारीक काय काय वर्णावे, गोष्टी अजून बारीक सारीक काय काय वर्णावे, देखणेच काम सगळे निवडून काय घ्यावे, देखणेच काम सगळे निवडून काय घ्यावे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे असते स्त्री, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे असते स्त्री, इतिहासातले हे शर्त पण खरंच आम्ही झालो निशब्द. इतिहासातले हे शब्द, पण खरंच आम्ही झालो निशब्द. लिहिता लिहिता शब्दही पडतील अपुरे, भावनांचा होतो गोंधळ आणि मनही गहिवरे. लिहिता लिहिता शब्दही पडतील अपुरे, भावनांचा होतो गोंधळ आणि मनही गहिवरे. शब्दातच व्यक्त व्हाव्या अशा भावना नसतात साऱ्या, शब्दातच व्यक्त व्हाव्या अशा भावना नसतात साऱ्या, आणि तेव्हाच आपोआप मिळतो अश्रूंचा आसरा, आणि तेव्हाच आपोआप मिळतो अश्रूंचा आसरा. आरोग्य, धनसंपदा, यश, ऐश्वर्य, कीर्ती, आरोग्य, धनसंपदा, यश, ऐश्वर्य, कीर्ती लाभो आपणास, आम्हा सर्वांची हीच प्रार्थना आहे भगवंतास, आम्हा सर्वांची हीच प्रार्थना आहे भगवंतास. धन्यवाद.
आता कविता जी सादर केली क्षीरसागर मॅडमनी, क्षीरसागर मॅडमना कवयित्री होण्यासाठी सुद्धा सरांचं प्रोत्साहन आहे. प्रोत्साहित करत राहायचे, कौतुक करायचं. कौतुक करणं हा संतांचा गुण असतो आणि दोष काढणं हा विद्वानांचा गुण असतो. नाथ महाराज भागवतात म्हणाले, मोरांगी अति डोळसे अंग भरी भरली पिसे, दृष्टीविना आंधळे जैसे झाले तसे विद्वांसा. उद्धवा त्वयार्थी भोवतन करावी संपत्ती, धरोणी संत संगती संसार गुंते उवावे. आपलं जीवन म्हणजे काय? गुंताच आहे की. आई म्हणजे संत आणि सासू म्हणजे विद्वान. जर गुंता काढायला सासूकडे दिला तर ती गुंता वाढवते आणि आईकडे दिला तर ती गुंता सुलभपणे काढते. त्या आईच्या ममतेनं त्यांनी सगळ्यांचं कौतुक करून, सगळ्यांना थाप मारून काम चालू ठेवलं. Show must go on.
Gaurav Waghmare sir, 2 मिनिटामध्ये मनोगत व्यक्त करा.
मंचावरील उपस्थितांना नमस्कार. 2 मिनिटातच बोलायचं म्हटलं की त्याचं माध्यम म्हणजे कविता आणि या कवितेतूनच मी माझे विचार व्यक्त करतोय. तत्पूर्वी ज्याप्रमाणे आपण एखाद्या ऐतिहासिक स्थळाला अथवा किल्ल्याला भेट द्यायला गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी ज्या काही राजे महाराजांच्या त्या काळात तत्कालीन काळापासून जी काही सुरुवात झाली, त्या त्या महाराजांच्या काळात जी जी काही कामं झाली त्याचा आपण उहापोह करत असतो. त्याप्रमाणे या सुलाखे हायस्कूलच्या इमारतीचा विकास कामामध्ये जी जी काही विकास कामं झाली, त्यामध्ये ज्या ज्या मुख्याध्यापकांनी काम केलं त्यांची नावं आज कोरलेली आहेत. त्यामध्ये स्वामी राव हिरळेकर सरांचं हे नाव कोरलं जाणार आहे निश्चितच. त्यामुळं हे जे काम आहे ते अति विकासाचं आहे. त्या विकासाच्या कामापासून ते त्याच्या निवृत्तीपर्यंतचा काही उहापोह आहे तो थोडक्यात मी माझ्या शब्दातून, काव्यरूपी शब्दातून करतोय. ते तुम्ही शांतपणे ऐकावं. कवितेचं शीर्षक आहे शाळेसाठी काय पण. शाळेसाठी काय पण. भूमितीमधील आकृत्या शिकवत आयत चौकोन त्रिकोण. भूमितीमधील आकृत्या शिकवत आयत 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 सॉरी आयत चौकोन त्रिकोण, बदलला आपला तो त्यांनी दृष्टिकोन.
बीजगणितातील जुळवून घेतली समीकरणं, बीजगणितातील जुळवून घेतली समीकरणं, आखली आपली धोरण, आखली त्यांनी आपली धोरणं. एकच ध्यास मनी घेऊन, एकच ध्यास मनी घेऊन शाळेचा केला विकास. स्वप्न की भास, स्वप्न की भास, परंतु डोळ्यासमोर आज जे दिसतंय नक्कीच सरांचं काम आहे खास. परंतु डोळ्यासमोर आज जे दिसतंय नक्कीच सरांचं आज हे काम आहे खास. अध्यापनाबरोबर जोडली, अध्यापनाबरोबर जोडली हजारो विद्यार्थ्यांबरोबर नाती. देता हात मदतीची, हात पुढे सरसावले आजी माजी विद्यार्थ्यांची. देता हात मदतीची, हात पुढे सरसावले आजी माजी विद्यार्थ्यांची. शारीरिक अपंगत्वावर केली मात, शारीरिक अपंगत्वावर केली मात. जोडले येणाऱ्यास आपले दोन्ही हात, जोडले येणाऱ्यास आपले दोन्ही हात. आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती इतकी अफाट, शाळेचा केला त्यांनी काया पालट, शाळेचा केला त्यांनी काया पालट. शाळा प्रमुखाची भूमिका निभावता, शाळा प्रमुखाची भूमिका निभावता, टेबल समोर जमती जंत्री, अमुक तमुक गोष्टीवरून कधी कधी जीभ घसरते. त्यातूनही ते स्वतः सावरत, पुढच्यास मात्र हसत मुखाने आवरत, पुढच्यास मात्र ते हसत मुखाने आवरत. फिकीर न केली काय म्हणती जण, फिकीर न केली काय म्हणती जण, कामाचा सपाटा लावत. खुर्चीत बसण्या आधीच ठरवलेलं, खुर्चीत बसण्या आधीच ठरवलेलं, शाळेसाठी काय पण, शाळेसाठी काय पण, शाळेसाठी काय पण. सरांना उर्वरित आयुष्य हे निरोगीमय जावं आणि खऱ्या अर्थानं नियतीशी ही भ्रष्ट होऊ, संकटे जरी आली किती, नियतीलाही आपण भ्रष्ट होऊ, असं त्याने आपलं आयुष्य संबंध जगलंय आणि त्यांच्या उर्वरित आयुष्य हे त्यांचं निरोगी जावं. आणि माझ्या थोडक्या शब्दात रहो फिट, बनो हिट. धन्यवाद.